वादळी पावसामुळं हातातोंडाशी आलेल्या भात पिकांचं नुकसान, पिंजराचंही नुकसान, शेतकऱ्यांना आर्थिक फटका, शेतकरी वर्गात चिंतेचं वातावरण. पावसामुळं बाजारपेठाही ठप्प. ऑक्टोबरच्या शेवटच्या आठवड्यापासून वादळी पाऊस सतत बरसत आहे. मध्यम आणि हलक्या श्रेणी पाऊस सुरू असल्यामुळं ऐन हिवाळ्यात पावसाळा अशी परिस्थिती निर्माण झाली आहे. वादळी पावसामुळं हातातोंडाशी आलेल्या भात पिकांचं अपरिमित नुकसान होतंय. पावसामुळं अनेक ठिकाणची भात पिके जमीनदोस्त झाली आहेत, तर उभी भात पिके देखील गलितगात्र झाली आहेत. पावसाने थोडी उघडीप देताच शेतकऱ्यांनी भात कापणीस सुरुवात केली, पण पाऊस सतत बरसत असल्यामुळं कापलेलं भात शेतात रचून ठेवल्याशिवाय गत्यंतर नाही अशी परिस्थिती ठिकठिकाणी दिसत आहे. शेकडो शेतकऱ्यांनी पाऊस उघडेल या आशेनं भात कापणीनंतर शेतात पसरून ठेवलेलं पिंजर देखील भिजून खराब झालंय. त्यामुळं जनावरांच्या वाळक्या चाऱ्याचा प्रश्न देखील गंभीर झाला आहे. सतत सुरू असलेल्या पावसामुळं उभ्या भात पिकांचं होत असलेलं नुकसान पाहून शेतकरी वर्ग कासावीस झाला आहे. असा पाऊस आणि वातावरण आजपर्यंत नोव्हेंबर महिन्यामध्ये कधी अनुभवलं नसल्याची प्रतिक्रिया शेतकरी वर्गातून व्यक्त होते. पावसामुळं बाजारपेठा देखील ठप्प झालेल्या आहेत.
कसं आहे, पहिले सप्टेंबरपासून पाऊस कमी होता. ऑक्टोंबरला तर पाऊस पूर्ण प उघडाय कमी कमी पाक उघडायचं, केव्हा तरी क्वचित यायला. आणि आता हे नोव्हेंबर आला तरी पाऊस लागायचा लागतो.
बाबा, पाऊस असा कधी लागला होता काय? आता कधी शेतकऱ्यांची नुकसान झाली काय? भाताची, पिकाची, सगळ्याची नुकसानी झाली आहे. शेतकऱ्यांना आता करायचं काय?